संतो देशमुख सरपंच असं सगळ्या गावाचं सगळं केलं चांगलं केलं मारला सगळं केलं त्या दिवशी थोडेफार काय भंगला झाले असते तो नको म्हणला असं रो नका मारो नका त्या माणसाला हे का आवडलं नाही आवडलंच नाही ना, थी ना? ना, थी ना? त्यांना हे केलं ह्यात सगळे गुण असतील तर दोषी माझ्या लेखनाला मारणारी ह्यात सगळी पण इच्छाच असते कोण असेल रोजगार असतील कोण जमादार असतील काय असते काय फक्त ह्याच्यावर पूर्ण दोष का तर माझे लेखन गेल्यावर तसं दिशाचा दाखवाव काही तर झालं असतं पुढं फार तर काय हातपाय मोडून तर माझं टिकरून सापडलं असतं हात पाय तर मोडून आज तुमचा भाऊ तुम्हाला बघायला भेटत असा त्यांना काहीच काहीच दिलं नाही का बरं कसं हे आणला मार मारे करला काही लेकर नसतील का बायका नसत्या ह्यांना कोण कोण नसत त्यांना आई नसतील त्यांना वडील नसतील त्यांना का केले एवढं काय करायचं काहीतरी करायचं आमच्या गाववाल्याला सांगायचं आमची गाववाली सगळे बोलवायचे काहीतरी ठरवायचं असं एकट्या माणसाला म्हणून असं करायचं का करतानी पण काय वाटलं असल मला काय वाटत असल मी त्याची आई असं आई स्वयंपा करून ठेवला माझ्या लेकराला सोपा झाला वाजल्या माझ्या नंतर माझा फोनच बंद झाला नंतर केला तर सोयीच्या दादाचा फोनच लागत नाही रे म्हणलाय मी दादाला चु बघ शोध माझ लिप्रो गुणी बसव कुणी म्हणजे कुणालाय कुणी गुणी सुमधन भीकर कुणी नाही मी काय करू आता मी कुठं माझं काय काय करू

मला फोन असल्यानंतर ती कुठून येतील कशी येते पाटील सरांचा पसारा उतरू लागला तो पाण्याचा पी एस आय सांगते एस आय रेमता पाटील तर त्यांनी धनंजय देशमुख बरोबर सांगली माहिती त्यांनी इथं रूम करून राहण्यासाठी आले त्यावेळेस धनंजय देशमुख यांनी त्यांच्या विषयाचे दोघांनी म्हणजे त्यांचा पसारा लावण्यापासून सगळं म्हणजे केलं आणि एवढं घरचे संबंध ठेवले त्यांनी सांगते काय करायचं त्या मी तर आई लहानपणी म्हणतो म्हणून आम्ही आय वडील सातच महिने झालं आणि आता हे प्रकार गाव घरी आम्हाला एक पण बाराशे सोडून आम्हाला काय उत्तर देणार बाप्पा काय ओगु तुम्ही काय केलं सरपंच होता अगोदर काय घर तर बघायला मामाच घर येत नाही लेकर पाहिजे होते काय महत्व पाहिजे लेकराची माहिती कशाला कशाला असं नाही तिला वाटतं पाहिजे माझी जिमेदारी व्हायला